Maharashtra राज्य परिवहन महामंडळाच्या मुर्तिजापूर विभागाच्या अधीनस्थ संबंधित यंत्रणेने वेळीच दखल घेऊन रामटेक मंदुरा मार्गे नवसाळ तसेच मुर्तिजापूर मधापुरी मार्गे कुरुमपर्यंतची बस सेवा सुरू करून परिसरातील तमाम विद्यार्थ्यांना तूर्त दिलासा देण्याची तसदी घ्यावी. मात्र याकडे हेतुपुरस्सर अक्षम्य दुर्लक्ष करण्यात आले तर या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल व याबाबतची संपूर्ण जबाबदारी मुर्तिजापूर विभागाची राहील, असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष परवेज खान यांनी दिला आहे. महाविद्यालयांना सुट्टी झाल्यानंतर या गावाकडे जाणारी बस सेवा उपलब्ध नसल्याने विद्यार्थ्यांची तारांबळ उडत असून विद्यार्थ्यांना गावाकडे कोणत्या साधनाने जावे अशी समस्या निर्माण झाली आहे. या समस्यांमुळे एखादी अनुचित घटना घडल्यास जबाबदार कोण राहणार याकडे कायमस्वरूपी बस सेवा सुरू न करण्याचे कारण काय, बस सेवा सुरू करणार किंवा कसे, असे प्रश्न जिल्हाध्यक्ष परवेज खान यांनी उपस्थित केले असून एस टी विभाग सुस्त आणि विद्यार्थी पालक त्रस्त झाले आहेत. या प्रकरणी राज्य परिवहन महामंडळाच्या मुर्तिजापूर विभागाच्या संबंधित यंत्रणेने वेळीच दखल घेऊन तशा दृष्टिकोनातून सहानुभूतीपूर्वक गांभीर्याने विचारविनिमय करून एक विशेष बाब म्हणून आंदोलन करण्यापूर्वी मुर्तिजापूर बस स्थानकावरून बस सेवा सुरू करण्याची तसदी घ्यावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष परवेज खान, उपाध्यक्ष राजेंद्र सदाशिव, तालुकाध्यक्ष मंगेश बागडे, शहराध्यक्ष धम्मा बागडे, तालुका सचिव साबीर शाह व उपस्थित कार्यकर्त्यांनी दिला आहे.
मागणी आहे, ऑल इंडिया पॅन्थर सेना अकोला जिल्ह्याच्या वतीने आम्ही धरणे आंदोलन निर्देशने ठेवलेलं आहे. राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार, महाराष्ट्र अध्यक्ष विनोदभाई भोळे, Vidarbha अध्यक्ष दादासाहेब ढोले यांच्या मार्गदर्शनात अकोला जिल्हा अध्यक्ष परवेज खान यांच्या नेतृत्वात हे आंदोलन ठेवलेलं आहे. मुर्तिजापूर तालुक्यात नवसाळ या गावी महामंडळ एस टी महामंडळ हे थांबत नाही व इथं विद्यार्थ्यांना, नागरिकांना खूप अडचणी होत आहे. तर या मागणीसाठी आम्ही इथं धरणे आंदोलन दिलेलं आहे. दहा दिवसात आमची मागणी पूर्ण नाही झाली तर याच चौकात आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार आहे. तर याची संपूर्ण जबाबदारी बस डेपो मॅनेजरवर राहणार आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.